शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहे तर कपाशीच्या फवारणीसाठी. तर आता कपाशीच्या फवारणीमध्ये आता काय घेत आहे हे शेतकरी, तर या शेतकऱ्यांच्या प्लॉटवर आल्यामुळं आपण बघूया. तर इथं शेतकऱ्यांना घेतलेलं आहे इमिडाक्लोप्रिड तीस टक्के तीस पॉईंट पाच आणि सोबत घेतलेलं आहे स्टिकर, इथं घेतलेलं आहे प्लांट एनर्जर. तर प्लांट एनर्जर पॉवरबाज वृ वृद्धिप्रेरक, तर यात थोडे प्रोटीन आहेत. त्यानंतर घेतलं आहे न्यूट्रीबॉन्ड तीस टक्के प्लस फर्टिलायझर सस्पेन्शन. तर यामध्ये आपल्याला दाखवत आहेत मॅग्नेशियम, मायक्रोन्यूट्रन्स अशा प्रकारे. तर हे एक मायक्रोन्यूट्रन्स आहे. तर अशा प्रकारे मेन घटक जो आहे कीटकनाशकाचा हा आहे. तर हा बारा मिली आपल्याला इथे टाकायचा आहे. हे आहे इमिडाक्लोप्रिड, वेगवेगळ्या कंपन्याचं वेगवेगळे इथे. तर अशा प्रकारे आपल्याला घ्यायचं आहे. तर आता इथून पाणी टाक पा पाऊस पाणी नसल्यामुळं पाण्याची व्यवस्था इथं टाकी भरली आणि प्लॉट आहे तिथं लिंबापाशी. तर बघू तिथं जाऊन आपण. आता पंप संपला असल्यामुळं भरायला चालली. इथं आपण कपाशीच्या प्लॉटमध्ये आता इथं आलेलो आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला कपाशीची झाडं मोठे लहान लहान मोठे अशा प्रकारे इथं दिसत आहे. तर याचं कारण म्हणजे आपण इथं धूळपेरणी केली होती आणि धूळपेरणी केल्यानंतर आपल्याला काही प्रमाणात उगवण झाली, काही प्रमाणात झाली नाही. तर त्यामुळं काय झालं, तर छोटे झाडं आहेत, काही मोठे झाडं आहेत, अशा प्रकारे झाडं आहेत. परंतु आता सध्या आपली जी फवारणी आहे तर ही फवारणी आपल्याला इथं करणं चालू आहे. तर ही फवारणी आपली दुसरी आहे. मागच्या वेळेससुद्धा मावा तुडतुडा होता, यावेळेससुद्धा पंधरा दिवसांनी परत कर चालू असल्यामुळं आता इथं मावा तुडतुडाच आहे. परंतु मोठ्या झाडावर फार कमी आहे. जे झाडं पहिल्या मृग नक्षत्रात लागले त्यांना पाणी उगवणशक्ती झाली, पाणी वगैरे पाऊस पडला होता, कमी जास्त खोलीमुळे ती उगवण झाली, कधी झाली नाही. तर इथं सर्वात महत्त्वाचं बघा, इथं मावा तुडतुडा इथं आहे. हे बघा, तर हिच्यावर जे बारीक कीटक आहेत हे बघा, पांढरी माशी पण आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे थ्रिपचा पण अटॅक आहे पाठीमागून. बघा, पांढरी माशी, थ्रिप्स, मावा तुडतुडा आणि पैसा वाणू ज्याला म्हणतो तो पण बघा एकाच झाडावर सर्व. आणि इकडे बघा थ्रिपचा अटॅक आहे, पांढरी माशी पण आहे. त्या सर्वांना कंट्रोल कसं करायचं, तर असे चोळामोळा झालेली जे झाडं आहेत असे खालच्या बाजूने, कारण कीटक काय करते, रस शोषून खालच्या बाजूने करते आणि त्याच्यामुळं काय होते, झाडाचे पानं जे आहेत असे वाकडे होतात, असे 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 टाईट राहत नाहीत. तर यासाठी काय करायचं, तर आपल्याला इथं कीटकनाशक पाहिजे. तर यासाठी काय पाहिजे, तर यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला इमिडाक्लोप्रिड आणि पांढऱ्या माशीसाठी आपल्याला पाहिजे सर्वात महत्त्वाचं आशाटामा प्राईड. तर त्यासाठी आपण आशाटामा प्राईड पंधरा ग्राम किंवा दहा ग्राम सध्या घेतलं तरी चालते, झाडं लहान आहेत. पण इमिडाक्लोप्रिड आपल्याला सध्या दहा ते बारा मिली कंपनीनुसार घ्यायचं, म्हणजे पॉवरफुल कंपनी असते एखादी, त्याचं थोडंसं कमी घेतलं तरी चालते. तर अशा प्रकारे चुरडामुरडा झाल्यासारखे असे पानं जर दिसत असतील त्याच्या पाठीमागून बघा कशा प्रकारे मावा आहे. तर यासाठी कपाशीला सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय घ्यायचं, तर आपल्याला ही औषधी घ्यायची, इमिडाक्लोप्रिड आणि आशाटामा प्राईड. आणि प्रतिपंप दहा मिली दहा ग्राम, झाड छोटं असल्यामुळं. आणि सहाव्या ते पाचव्या दिवशी आपल्याला झाड फ्रेश झालेलं दिसेल, त्याची वाढ पण चांगली दिसेल. अन्यथा याची वाढ अशी खुरटत खुरटत जाईल, पानं तांबूस पडतील, कारण रस शोषण केल्यामुळे पानं तांबूस पडतात आणि वाढ कमी होते, फांद्या कमी लागतात. त्याच्यामुळे फांद्या कमी असल्यामुळं आपल्याला माहितीच आहे की ज्या पात्या असतात ते बोंडर असतात ते कमी येतात, त्याच्यामुळं आपल्या उत्पन्न उत्पादनसुद्धा कमी येते. तर अशा प्रकारे इथं आपलं नुकसान होऊ शकते कपाशीचं. तर त्यासाठी आपण सर्वात महत्त्वाचं इथं चांगल्या प्रकारे इथं फवारा देणं आवश्यक आहे. तर त्यासाठी बाकी जास्त घटक टॉनिक वगैरे काही टाकण्याची गरज नाही, फक्त आपल्याला महत्त्वाचं कीटकनाशक आहे. टॉनिकची गरज कुठल्याही पिकाला नसते आणि घ्यायची असेल तर आपण जे अन्नद्रव्य मानते इसाबियनसारखं असं तर एखादं मायकोंटच घेऊ शकता. तर लवकरात लवकर फवारा करणं आवश्यक आहे. बघा काही काही झाडांचं जे नुकसान आहे ते कशा प्रकारे झालेलं आहे आपण इथं बघू शकता. हे बघा, असे शेंडा जो आहे हा दबल्या गेला आहे. का तर हे रस शोषून कवळे पानं जे आहे याच्यात भरपूर प्रमाणात बघा इथं मावा आहे. त्याच्यानंतर पांढऱ्या माशीचा अटॅक बघा, हे बघा तुडतुडे पण आहेत, हे बघा. तर याच्यामुळं काय होते, आतमधला हे रस पूर्ण शोषून घेत आहेत आणि त्यांना खाण्यासाठी मित्रकीड पण आहे इथं, परंतु मित्रकीड फास्टमध्ये काम करत नसल्यामुळं याची वाढ फार लवकर झपाट्यानं कमी होते. त्यासाठी मित्रकिडींचा जोपर्यंत आहे तेवढा आहे, परंतु मित्रकीड फास्ट काम करत असल्यामुळे कीटकनाशक टाकणं आवश्यक आहे. तर त्यासाठी आपल्याला लवकरात लवकर याच्यावर उपाययोजना करणं आवश्यक आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या इथं शेतामध्ये डवरणी आपण केलेली आहे, वखरणी, ज्याला आपण कोळपणी म्हणतो. कोळपणी केल्यानंतर आता खुरपणी महत्त्वाची आहे. तर खुरपणीसाठी आपल्याला मजूर सध्या नसल्यामुळं, माणसं नसल्यामुळं आता सध्या तर था थांबावं लागेल दोन दिवस तरी. आणि त्याच्यानंतर नागपंचमी आली, त्यामुळं अजून नागपंचमीचे मजूर चार दिवस येणार नाहीत. त्यासाठी नागपंचमीच्या आधीच आपल्याला हे सर्व व्यवस्थापन खुरपणीचं करावं लागेल आणि फवारणी मात्र आवश्यक आहे. तर तण यासाठी ठेवायचं नाही की तणामध्ये सुद्धा कीटक बरेच तणाच्या बुडाला जगतात, तणाच्या पानांखाली जगतात, त्यामुळे तण काढणं आवश्यक आहे. आणि दिलेलं खत जे आहे ते या तणांमुळं काय होते, खाद्य बरंच हे तण खाते आणि त्याचीच वाढ झपाट्याने होते, पिकाची वाढ कमी होते. त्यासाठी दिलेल्या खाद्याचा उपयोग परिपूर्ण होण्यासाठी आपल्याला तण लवकरात लवकर नष्ट करणं आवश्यक आहे. तर त्यासाठी आपल्याला डवरणी करणं आवश्यक असते.
पंप भरून आपला येत आहेत माणसं. तर अशा प्रकारे इथं फवारणी चालू आहे, आपण इथं बघू शकता. आणि नवजल जे आहे तर नवजल आपल्याला इथं चार छिद्रावाला घेतलेलं आहे त्यांनी आणि झाड परिपूर्ण भिजत आहे आणि झाड भिजल्याशिवाय आपल्याला पाहिजे तसे रिझल्ट मिळणार नाहीत. तर त्यासाठी झाड पूर्ण भिजवायचं आहे आपल्याला आणि सर्व कीटकांचा नायनाट करायचा आणि पीक सदृढ ठेवायचं आहे.